अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अगशमना, जय जयाजी परमपावना दीनबंधो जगद्गुरु. प्रातःकाळी उठून आदि करावे नामस्मरण, अंतरी ध्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करोणी. प्रातःकर्मे आटपोनी मग बैसावे आसनी, भक्ती धरुणी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करुणी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून सुवासी कुसुमे अर्पावे. धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे, नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करुण, धूपदीपारती अर्पूण नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यती वर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु. सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तू वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागे आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चांचरे शास्त्रांतेही नावरे विष्णुशंकर एकच रे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करो के मी आपली स्तुती सहस्रमुखे निश्चिते शिल्लाख्याते वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपाकटाक्ष दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना नाविजी आपल्या मना कृपा समुद्री यामीना आश्रय देजे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तिर त्वण्णाम तरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भली नाना न बाधवत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन ज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्कर धैर्य प्रकटोपै. शांती मनी सदा वसो वृत्थाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेणे अंतरी. भवदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगिनी यावे असत्यता सत्यविजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करोणी समर्था. वसोनी या संसारात प्राशीण तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषणी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोषमय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ भये. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकांत जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोऽध्याय गोडः. श्रीरस्तु शुभं भवतु.